तुम्ही ट्रेनने प्रवास केलाच असेल. सामान्यपणे प्रत्येक ट्रॅकवरून कोणत्या दिशेने ट्रेन जाणार हे ठरलेलं असतं. म्हणजे एकाच ट्रॅकवरून एका दिशेने जाणाऱ्या ट्रेन लागोपाठ जातात. पण कधी एकाच ट्रॅकवरून विरुद्ध दिशेने ट्रेन येत नाही. असं घडल्याचं एक व्हिडिओ समोर आलाय. ट्रेनचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. दरम्यान चॅनलवरती नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. सामान्यपणे एकाच ट्रॅकवरून दोन ट्रेन धावत असतील तर त्यांच्यात पुरेसं अंतर असतं. दोन विरुद्ध दिशेने येणाऱ्या दोन गाड्या एकाच रुळावर येत नाहीत, कारण यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. पण असं घडलं, दोन ट्रेन एकाच ट्रॅकवर आल्या, विरुद्ध दिशेने या ट्रेन आमने सामने आल्या. त्यानंतर काय घडलं पाहूयात. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, दोन ट्रेन एकाच ट्रॅकवर उभ्या आहेत. दोन्हीची इंजिन समोरासमोर आहेत, पण या ट्रेन चालत नाहीयेत, तर फक्त उभ्या आहेत. एकंदर नीट पाहिलं तर पुढची ट्रेन मालगाडी असल्याचं दिसतंय. पुढच्या ट्रेनचं इंजिन मागचं इंजिन आहे आणि ते डबे ढकलण्यासाठी मागे ठेवलं होतं. या व्हिडिओवरील कमेंटमध्येही युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यांनी सांगितल्यानुसार हे बँकर लोकोमोटिव्ह आहे, म्हणजेच ट्रेनच्या मागे बसवलेलं इंजिन आणि ट्रेनला धक्का देण्यास मदत करतं. तर एका युजरनं म्हटलंय की ही बँकर लोकोमोटिव्ह नाही, यानं ट्रेन शट केली जाते, म्हणजे ट्रेन एका ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवर नेली जात आहे. लोक वेगवेगळे अंदाज बांधत आहेत. तुम्हाला याबद्दल काही माहिती आहे का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. कारण काही असलं तरी दोन ट्रेन आमने सामने येणं हे लोकांसाठी आश्चर्यकारक आहे. त्यामुळे हे दृश्य पाहण्यासाठी लोक गाड्यांमधून खाली उतरले.